आता मी यांच्या डिपार्टमेंटची इज्जत झाकली असती, परंतु मी कोणा ते बोलतात की हिनी लई लोकांना गुन्हा दाखल केला. कुणावर आपण कोणावर गुन्हा दाखल करू शकतो का? नाही. आपल्याकडे एव्हिडन्स असल्याशिवाय जर आपलं कुठला अधिकारी नाव घेत नाही तर आपण त्यांचं नाव घेणार नाही, बरोबर? माझ्याकडे एवढे खालच्या पातळीचे अधिकारी आहेत, एवढे खालचे, जेव्हा ताई जर बोलले ना ते मीडियामध्ये दाखव, तुम्ही सुद्धा जनता सुद्धा त्यांना माफ करणार नाही. हे जर दाखवते ना एक महिला होमगार्ड ब्लॅकमेल करते एवढ्या अधिकारावर, नाही, फक्त ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे, ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे. त्या न्यूजवाल्याला यांनी तीन लाख रुपये दिले की अशी न्यूज जनतेसमोर दाखवा. आणि जर सत्तर का एकाहत्तर अधिकारींना हे फसवलंय तर त्या अधिकाऱ्यांचे नावं कोण देणार, बरोबर की नाही? पुरावा पाहिजे. आणि कुठलाही अधिकाऱ्याकडनं एक रुपये म्हणशाल, कोणाकडे मी खोटी केस केली असेल तर मला पुरावा द्यायचा. आणि यांनी एफ I आरमध्ये यांनी एफ I आरमध्ये काय दिलं, न्यायाधीश, वकील आणि न्यायाधीशची टोळी आहे. आता तुम्ही